नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार गुरुवारला श्री क्षेत्र वालसा वडाळा येथे अं, अन्नपूर्णा हायटेक नर्सरीचे वनर गजीशेठ बोडके, हिराशेठ तेलंगरे वालसा वडाळा यांच्या शेतात आलेले आहेत. तर अं, त्यांच्या तोंडून जाणून घ्या प्रतिक्रिया. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर अं, पूर्ण नाव सांगा एकदा. तुम्ही बोला.
गणेश साहेबराव गव्हाणे, गोळेगाव.
तर
एक नंबर व्हरायटी आहे, विशेष नाही काही.
आता तुम्ही स्वतः शेत पण व्यापार पण करतात, तर काय वाटतं, जसं एक्सपोर्ट क्वालिटी माल आहे का?
एक नंबर क्वालिटी आहे आणि एक्सपोर्टलाही जाऊ शकतो. आणि विशेष म्हणजे हा जर बंगाल लोडिंगला जरी टाकला तरी सुद्धा एकदम एक नंबर बसू शकतो, काहीच विषय नाही, कुठेही टाका.
तर प्रत्येक शेतकऱ्यांना लावायला पाहिजे.
नाही, शक्यतो शेतकऱ्यांनी थोडीफार का होत नाही, समजा एखाद्याला दहा हजार लावायची तर तीन हजार का होत नाही, चार हजार का होत नाही, लावायला पाहिजे. कारण की आजच्या कंडिशनला म्हणजे जवळपास आज जर बघितलं तर ओव्हरऑल टोटल बुलढाणा एरियामध्ये बऱ्याचशा व्हरायट्या बघितल्या, पण बऱ्याचशा व्हरायट्यावरती पन्नास टक्के व्हायरस आहे, पण आज रोजी याच्यावर एक पर्सेंट दोन पर्सेंट सुद्धा दिसून नाही लागला अजून आजच्या कंडिशनला.
ठीक आहे, धन्यवाद.